आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. साई ग्रीन इंग्लिश मीडियम स्कूल नगरसूलची सहल साईबन नगरच्या कुशीत संपन्न. कला संस्कृती शिक्षण प्रसारक मंडळ औरंगाबाद संचलित Sai Green English Medium School, Dhamode Road, Nagarsul शाळेची सहल 12 जानेवारी 2024 वार शुक्रवार रोजी साईबन नगर येथे पोहोचल्यानंतर सर्वप्रथम सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी साईबाबाचे दर्शन घेतले. सर्वांचे स्वागत तेथील सँटाक्लॉजने केले. सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी घोडागाडीत बसून तेथील गार्डनमध्ये फिरायला मिळाले. तेथे विविध प्रकारचे प्राणी आणि पक्षी बघायला मिळाले. तेथे विविध प्रकारचे प्राणी आणि पक्षी बघायला मिळाले. सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी बोटिंग, जीप लाईन आणि फोर व्हीलर बाईकने प्रवास केला. सर्व विद्यार्थ्यांनी रेन वॉटर डान्स केला. सर्वांनी छान असा पपेट शो बघितला. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी अंतराळ कक्षात जाऊन तेथील सर्व ग्रहांची माहिती आणि अंतराळवीरांची ही माहिती मिळवली. सर्वांनी निसर्गरम्य वातावरणात दुपारचे जेवण करून खूपच मस्ती मज्जा केली. या सहल यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सपना जाधव, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सोनाली सोनवणे, सविता चंदनशिव, शीतल येवले, शुभांगी गायकवाड, सुजाता गायकवाड, मयूर खैरनार, सचिन पैठणकर, तुळशीराम आहिरे, अनिता जेजूरकर या सर्वांनी विशेष प्रयत्न घेतले. आमच्या साई ग्रीन इंग्लिश मीडियम स्कूलची एका दिवसाची सहल साईबन नगर येथे संपन्न झाली. प्रतिनिधी अर्जुन पाडळे, Active Marathi News, Ahmednagar.
नमस्कार, Active Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे नगरच्या प्रसिद्ध ठिकाण सायबन इथे. तर चला आपण आज बघूया आणि भेट देऊया.
नमस्कार, Active Marathi न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज साईबन गार्डनला हे येवल्यावरून काही मुलं आलेली आहेत सहलीसाठी, ते आपण त्यांचा एक्सपिरियन्स विचारू. मॅडम, कुठून आले तुम्ही?
आम्ही Sai Green English Medium School, Dhamode Road, Nagarsul येथून, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथून आलेलो आहोत.
तुम्हाला इथं म्हणजे काय काय आवडलं खेळायसाठी? म्हणजे
आम्हाला बोटिंग वगैरे आणि कठपुतळीचा खेळ वगैरे, गाड्यांची रेसिंग वगैरे खूप आवडली आणि मुलांनाही खूप आनंद वाटला या गोष्टीचा.
मुलांना, तुम्हाला काय काय आवडलं इथे साहेबांमध्ये येऊन?
सगळं काही आवडलं.
काय काय खेळले तुम्ही?
घसरगुंडी, बोटिंग गार्डन, झोका.
काय काय खेळली ताई तू?
मी बोटिंग केली आणि रेसिंग पण केली बाईक्सवर. अजून आम्ही ते चंद्रयान ते पाहिलं. बस एवढं पाहिलं. अजून पाहायचंय खूप.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.